नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे अस्सल मराठमोळं असं खारं वांगं, तेही कुकरमध्ये. तर या वांग्याला फार काही साहित्य लागत नाही, पटकन तयार होतं. चला बघूया. तर खारं वांगं बनवण्यासाठी मी इथे 6 काटेरी वांगी घेतली होती. तर या वांग्यांना जो देठ असतो त्याचा देठ खूप मोठा होता, म्हणून त्याचा देठसुद्धा मी कापून घेतलेला आहे. आणि याला असे 2 कट मारून घ्यायचे आहेत आणि मधून असं तोडून घ्यायचं आहे, कारण काही वेळेस कीड वगैरे असते, म्हणून या पद्धतीने आपल्याला कीडसुद्धा आतमध्ये चेक करून घ्यायची आहे. तर म्हणजे सगळी वांगी चिरून झालेली आहेत. तर मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये वांगी घालायचे आहेत आणि पाणी घालून मसाला रेडी होईपर्यंत साईडला ठेवून द्यायचा आहे, कारण बऱ्याच वेळा वांगी काळी पडतात. तर मसाल्यासाठी मी कढईमध्ये 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. तर तीळ चांगले भाजून घ्यायचे, ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि मग त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं हलकासं तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर मी ते लो फ्लेमवरती खोबरं चांगलं भाजून घेते. तर आता खोबऱ्यालासुद्धा हलकासा तांबूस रंग आलेला आहे, तर मी ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं लसूण, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर घालून याला पाणी न घालता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. ज्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 चमचे शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याचा कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण कूटसुद्धा एकदम बारीक नको, आपल्याला जाडसर हवा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्या वांग्यामध्ये भरण्यासाठी मसालासुद्धा रेडी आहे. पटकन वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. तर मसालासुद्धा या वांग्यामध्ये चांगला दाबून भरून घ्यायचा आहे. तर मी याच पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून घेते. आपल्या सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. तर फोडणीसाठी मी इथे घेतलेले आहे कुकर. कुकरमध्ये घ्यायचे 2 चमचे तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे अर्धा चमचा मोहरी. मोहरीसुद्धा चांगली तडतडून द्यायची. यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की थोडंसं हिंग घालायचं आहे. पाव चमचा मी इथे हिंग घातलेला आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि लगेच आपल्याला वांगी घालायचे. आता ही वांगी 1-2 मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे, जोपर्यंत यावर थोडेसे असे लालसर तांबूस रंगाचे चट्टे येत नाही. तर वांगंसुद्धा 2 मिनटं परतलं की यामध्ये जे राहिलेलं वाटण आहे ते सुद्धा घालायचं आहे. 2 मिनटं मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे, जसं घट्ट पातळ हवं आहे तसं तुम्ही पाणी घाला आणि झाकण लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्या.
तर गॅस बंद केल्यानंतर मी कुकरची वाफ पूर्णपणे जाऊन दिलेली आहे. त्यानंतरच आपल्याला कुकर खोलून बघायचा आहे. तर तुम्ही बघू शकता 3 शिट्ट्यांमध्ये आपली वांगी खूप छान अशी शिजलेली आहेत. तर तुम्हाला अजून थोडं पातळ हवं असेल तर तुम्ही थोडं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर गरमागरम आपण खारं वांगं सर्व करूया. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने खारी वांगी नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.